राष्ट्रीय महामार्गावरून अवैधरित्या वाहतूक केली जात असलेल्या दोन गुरांना गौशाला संचालक रणजित गावंडे यांच्या सतर्कतेमुळे जीवनदान मिळाले. या प्रकरणी वाहन चालक महेंद्र अशोक सोनवणे, राहणार गायगाव, तालुका शेगाव येथील व सोबत एक अज्ञात व्यक्ती असून दोघांवर गुन्हा दाखल केला. ही घटना चोवीस एप्रिल रोजी घडली असून यामध्ये टाटा कंपनीचा छोटा हत्ती या वाहनामधून दोन गुरांची वाहतूक होत असल्याचे लक्षात आल्यावर रणजित गावंडे यांनी बाळापूर पोलीस स्टेशनला तक्रार दिली. बाळापूर पोलीस तात्काळ त्या ठिकाणी धाव घेऊन सदर गुरांना आपल्या ताब्यात घेतले व P S I Kailas Munde व आकाश राठोड यांनी सदर घटनेची चौकशी करून वाहन चालकावर गुन्हा दाखल केला आणि गुरांना गौरक्षण रोड अकोला येथे पाठवण्यात आले.
जय श्रीराम. मी संचालक देवकीनंदन गोशाळा रणजित गावंडे. आज दिनांक चोवीस चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला वार गुरुवार व्याळा व अकोल्याच्या मधात नॅशनल हायवेवरती आम्ही एक गाडी आता पकडलेली आहे. त्या गाडीमध्ये दोन गोवंश आहेत. त्या गोवंशांना कत्तलीसाठी नेण्याच्या उद्देशाने एक व्यक्ती, संशयित व्यक्ती घेऊन जात होता आणि ज्या जो व्यापारी आहे तो व्यापारी अद्यापही इथे आलेला नाही आहे आणि बाळापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी इथे आलेले आहेत. पुढील चौकशी बाळापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी करतात.